तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पुढच्या तेवीस तारखेला सुद्धा, तेवीस फेब्रुवारीला सुद्धा आपल्याला असंच भेटायचंय. मला कल्पना आहे की तुम्ही सगळे तयारीत आहात आणि लढाईला तोंड फुटण्यापूर्वी मी म्हटलं जरा दोन चार हलके फुलके क्षण असावे आणि त्याकरता आज हे नाटक आपण पाहतो आहोत. गोष्ट तशी गमतीचीच आहे आणि त्याच्यामध्ये जो प्रश्न पडलाय, I love you कसं म्हणायचं, अनेक मुद्दे येतो, कधीतरी मांडायला पाहिजेत की नको? ठीक आहे, पण आज नाही मांडणार आहे. आज नुसतं नाटक पाहायचं, जे जे कोण आपल्यासमोर नाटकं करताय ते पाहायचं, बाकी काही नाही. नाही, हे सगळं सगळं मला जे काही बोलायचं ते मी सव्वीस तारखेला बोलणार आहे, अगदी सव्वीस तर बोलणार आहे. पण अजून कसे जरा आपण कुंपणावर आहोत, त्याच्यामुळे इकडे का तिकडे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत जरा शांत राहिलेलं बरं. सामनाचा वर्धापन दिन आहे, शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस आणि हा आपला सगळ्यांचा एक सण. प्रमोद नवलकरांची सुद्धा आठवण येतेच. आज मी ऑनलाईन सामन्याचा एक पुढची पायरी, त्याचं लोकार्पण म्हणजे तुमच्या समोर मी ठेवलेलं आहे. मला आठवतंय एकोणनव्वद साली सामना सुरू करणं किंबहुना सामना सुरू होतोय हे एक स्वप्न होतं. एकोणनव्वदच्या आधी शिवसेना प्रमुख दर तेरा ऑगस्टला सांगत होते की आता मार्मिक लवकरच दैनिक स्वरूपात येणार. करता करता मध्ये बरीच वर्ष गेली, एकोणनव्वद साल उजाडलं, सामना सुरू सामनाची सुरुवात झाली. बाकी कोणी भांडवलदार नाही, एकमेव भांडवल म्हणजे तुम्ही, बाकी कोणी भांडवलदार नाही.
आणि त्या कार्यक्रमाचं भाषण मध्ये मी ऐकत होतो. सामनाची सुरुवात बाळासाहेबांनी केली, प्रकाशन केलं. कठीण होतं सगळ्या या म्हणजे स्पर्धेचं जग, स्पर्धेचं युग केवळ आजच आहे अशातला भाग नाही, त्याही वेळेला होतं. एक वृत्तपत्र पाहिजे होतं की नुसती शिवसेनेची भूमिका मांडायला नाही, तर एकूणच समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये जे काय चाललेलं त्याच्यावरती परखड भाष्य करणं. आणि भाष्य करणं म्हणजे नुसतं काय चाललंय ते लिहिणं नाही, तर त्याला मार्गदर्शन करण्यासाठी एक वृत्तपत्र पाहिजे होतं. आणि शिवसेना प्रमुखांचं ते वाक्य आजही मला आठवतंय की समोर जर का कोणी स्टेनगन घेऊन उभा असेल, तलवारीचा जमाना गेलेला आहे, पण समोर स्टेनगन घेऊन जर का कोण उभा असेल आणि तुमच्या हातात बंदूक जरी नसली तरी सामना हे तुमचं शस्त्र आहे. आणि ते भाषण आजही मला आठवतंय. त्या भाषणात शिवसेना प्रमुख स्पष्ट बोललेत की ज्यांच्यावरती जरा असे ते साधन सुचिता वगैरे असे काही संस्कार झाले असतील त्यांची मी आजच माफी मागतो, कारण सामनाची भाषा ही तुम्हाला आवडेल अशी असेलच असं नाही. समोर जे काही घडतं त्यावेळेला कदाचित आचार्य अत्र्यांपेक्षाही जास्त परखड आणि तिखट भाषा मला वापरावी लागेल असं शिवसेना प्रमुख तेव्हा बोलले होते. पाहता पाहता एवढी वर्ष निघून गेली, मध्ये काही सुधारले, काही बिघडले. आता बिघडले असतील त्यांना सुधारणे आपलं काम आहे. आणि ते काम करताना जर का कुठे शब्द इकडचे तिकडे झाले तर ती एक पोटतिडीक आहे. केवळ समोरच्याला नुसतं घायाळ रक्तबंबाळ करून सोडणं हे सामनाचं काम नाहीये. माझे आजोबा जे म्हणायचे की टीका अशी झाली पाहिजे, टीका अशी केली पाहिजे की ज्याच्यावरती आपण टीका करतोय त्याला कळलं पाहिजे की होय मी चुकतोय आणि मला सुधारलं पाहिजे. पण अर्थात एवढी संवेदना दोघांमध्ये असायला पाहिजे. टीका केल्यानंतर ज्याच्यावर टीका आहे त्यालाही कळलं पाहिजे की ही टीका माझ्यावरती का होते. आणि नुसतंच जर का विरोधक म्हणून बघणार असाल तर मग काय चालले ते चाललेलं आहे. आज एकूणच जे संपूर्ण वातावरण दिसतंय, मुंबई महापालिका तोंडावरती आलेली आहे, इतर अनेक महापालिका आहेत, आजूबाजूच्या राज्यांच्या निवडणुका आहेत. पण शिवसेना प्रमुख नेहमी आपण असं म्हणतो की आज शिवसेना प्रमुख हवे होते. का हवे होते? आजही ते आपल्यामध्ये आहेत. त्यांनी दिलेला विचार जो आहे, को-, कोणतीही व्यक्ती ही काही अमरपट्टा घेऊन येत नाही, पण त्याचे विचार हे अमर होतात. आणि शिवसेना प्रमुखांनी जो विचार दिला, जो विचार दिला तो ज्या वेळेला मुंबई महाराष्ट्राने मिळवली, मराठी माणसाने मुंबई मिळवली, मुंबई मिळवल्यानंतर सुद्धा मुंबईमध्ये जो मराठी माणूस उपरा झाला होता त्या मराठी माणसाला त्याच्या मनगटामध्ये काय ताकद आहे त्याची जाणीव शिवसेना प्रमुखांनी करून दिली.
आणि मग ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, पण मी मुद्दामून का सांगतोय की अनेकदा असं होतं की समोर कोणतरी एखादा जादूगार येतो, संमोहित करतो आणि आपल्याला कळतच नाही हे समोर जे चालले हे आभास आहे, संमोहन आहे, खरं काय आहे हे विसरून जातो. म्हणून खरं काय आहे ते हेच आहे. प्रमोद महाजन मागे एकदा म्हणाले होते भाषणामध्ये की बाळासाहेबांनी मला सांगितलं होते की प्रमोद बघ, तुला या देशातला हिंदू एक दिवस हिंदू म्हणून मतदान केलेला मी तुला दाखवेन. का काय होतं त्याच्यामध्ये? मराठी माणसांनी सुद्धा एकत्र व्हायला पाहिजे, हिंदूने एकत्र व्हायला पाहिजे, असं का बाळासाहेबांना वाटत होतं? काय त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं? आणि मग विचार करता करता मागे जर का आपण गेलो शिवरायाच्या काळामध्ये, तर हेच सांगतो इतिहास. मराठे त्याही वेळेला होते, मर्द मराठे तेव्हाही होते. मराठे म्हणजे सगळे अठरा पगड जाती जमातीत विखुरले गेलेले मराठी, त्यांना हिंदुत्वाच्या झेंड्याखाली शिवरायांनी आणलं आणि जो एक मोगल वरवंटा येत होता त्या मोगल वरवंट्याच्या सुद्धा त्यांनी तुकडे करून टाकले. आज मला भीती थोडीशी हीच वाटते, पुन्हा एकदा धर्माच्या नावावरती, जातीपातीच्या नावावरती मध्ये मध्ये भिंती उभ्या करून राज्यकर्ते म्हणा, राजकारणी म्हणा, हे आपापसात लावालाव्या करून महाराष्ट्राचे तुकडे, देशाचे तुकडे तर करणार नाहीत ना. आणि म्हणून पुन्हा एकदा मराठी माणसांनी सुद्धा आणि हिंदूंनी सुद्धा एकत्र येऊन विचार केला पाहिजे. आणि ही एकजूट कशी असावी, बरोबर असेल किंवा चूक असेल, ज्याचं त्याचं त्याच्या त्याच्या ठिकाणी बरोबर असतं. तामिळनाडूने जे दाखवलं त्याचा अजून उच्चारच मला येत नाही, काय जल जलकट्टू, जलीकट्टू काय तेच ते संपूर्ण राज्य जणू काही एकत्र आलं, कोर्टाचा निकाल लागून विरोधात लागून सुद्धा एकत्र आले आणि केंद्र सरकारला त्यांनी नमवलं. याला म्हणतात एकजूट. ही एकजूट मला आज पुन्हा तुमच्याकडून पाहिजे. एकजुटीने जर का आपण राहिलो नाही तर काय वाटेल ते तुकडे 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 असे करून टाकतील, त्यांना काही नाहीये. कारण सामनाच्या प्रकाशनाच्या वेळेला जे शिवसेना प्रमुख बोलले होते की सामना हा एक आरसा आहे सत्ताधाऱ्यांना त्यांचं त्यांचा चेहरा दाखवायला, पण तेव्हा आणखीन एक त्यांनी इशारा दिला होता की सामनावरती दगड मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण समजा जर का दुर्दैवाने ठिकऱ्या झाल्या तर तुमची थोबाडच वाढतील, प्रत्येक काचेच्या तुकड्यामध्ये, आरशाच्या तुकड्यामध्ये तुमची थोबाडं दिसतील. त्याच्यामुळे एक अखंड आरसा आहे तो बघा आणि सुधरा. आज आपण एका निर्णायक टप्प्यावरती आहोत. पुढे जायचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे. पण मला चिंता नाही, तुम्ही जर का एकजुटीने माझ्या सोबत उभे राहणार असाल तर मला अजिबात पर्वा नाही. आणि राजकारणावरती जे काही बोलायचं असेल, राजकारणावरती मी सव्वीस तारखेला बोलणार आहे शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांच्या त्या मेळाव्यामध्ये. पण आज मी जाहीर करतोय, निवडणूक जवळ येते आहे. ज्यांचा शिवसेनेवर विश्वास नसेल, ज्यांचा माझ्या नेतृत्वावरती विश्वास नसेल, त्यांनी बेधडक कुठची वाट पकडायची ती पकडा. माझ्यासोबत जे निष्ठावान राहतील त्यांना घेऊन मी पुढे जाईन. कारण आज शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस आहे आणि ज्यांच्याकडनं आम्ही प्रेरणा घेतली, एक हिंमत घेतली, विचार घेतला, त्यांच्या जन्मदिवशी मी जर का शेपूट घालीन असं कोणाला वाटलं असेल तर अजिबात होणार नाही. आज मी शिवसेनेचा वचननामा जाहीर केलेला आहे. अनेक चांगल्या गोष्टी मुंबईकरांसाठी आपण सादर केलेल्या आहेत. मग काही जणांनी विचारलं की ह्याला सगळ्याला खर्च किती येईल. म्हटलं एक गोष्ट नक्की आहे की पंतप्रधानांच्या जाहिरातीवरती जेवढा होतो ना तेवढा तर नक्कीच येणार नाही. कारण जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरला पाहिजे, स्वतःचे चेहरे काय दाखवायचे. तर ही सगळी अशी गोष्ट पुढे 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 गमतीची होणार आहे का आणखीन काय होणार आहे मला कल्पना नाही. मध्यंतर झालेलं आहे, मध्यंतरानंतर पुढे खरा अंक सव्वीस तारखेनंतर सुरू होईल. त्यावेळेला तुम्ही सगळं मध्यंतर आटपून सव्वीस तारखेला या. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपण म्हणालात ही गोष्ट गमतीची होणार की काय होणार मला माहिती नाही, पण इकडे आलेल्या शिवसैनिकांच्या चेहऱ्यावरचा विश्वास बघून सांगतो, जे होणार ते.
तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या आजच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात उद्धव ठाकरे बोलत होते. राजकीय काही भाष्य सव्वीस तारखेलाच करेन असं म्हणाले, तरी सुद्धा बोलता बोलता म्हणालेच की एकजुटीनं सगळ्या शिवसेनेला उभं राहावं लागेल. ज्यांना विश्वास नसेल त्यांनी स्वतंत्र वाट धरावी. हातात बंदूक नसली तरी सामना हे आपलं शस्त्र आहे. आणि युती संदर्भातल्या सव्वीस सव्वीस तारखेला राजकीय विरोधकांवर, राजकीय मित्रांवर जे आता शत्रुत्व पत्करायला तयार आहेत त्यांच्यावर सव्वीस तारखेला सविस्तर बोलेन असं म्हणून उद्धव ठाकरेंनी आजच्या आपल्या बोलण्यामध्ये फार काही युती संदर्भात बोलायचं नाकारलं, पण अर्थात सूचक जे इशारे त्यांना द्यायचे होते ते मात्र त्यांनी दिलेच.